हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं संवाद मनातल्या या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आणि खूप दिवसांनी आज व्हिडिओ घेऊन आलेली आहे, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर या ठिकाणी मी बनवत आहे मसाले भात. तर मसाले भातासाठी जास्त काही नाही, जेवढं घरात अवेलेबल आहे तेवढं साहित्य तुम्ही घेऊ शकता. तर या ठिकाणी मी 2 तमालपत्र घेतलेले आहेत, 2 ते 3 लवंग आहे, मिरी, दालचिनी आहे आणि थोडंसं जिरं आहे. तर एवढंच माझ्याकडं साहित्य खडे मसाले आहेत आणि थोडीशी मुगाची डाळ आहे. आणि या ठिकाणी तांदूळ धुवून ठेवलेले आहेत. तर हे आहे रेशनिंगचे तांदूळ. तर हे काही भारीतला तांदूळ वगैरे नाही दुकानातला. तर कुकर गरम करायलाच ठेवलेला आहे. आणि आता कुकर गरम झाला की त्यामध्ये आपण तेल टाकून फोडणी देणार आहोत. सुरुवातीला मी या ठिकाणी आलं लसूणची पेस्ट मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. आणि हा आहे शेजवान फ्राईड राईस मसाला. तर हा मसाला मी टाकणार आहे. अतिशय सुंदर आणि एकदम टेस्टी असा भात होतो, तुम्ही नक्की तयार करून बघा. आणि आता तेल गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये जिरे, मोहरी आणि तमालपत्र आणि थोडेसे खडे मसाले होते ते टाकलेले आहेत. आणि ते छान असे परतले गेले की त्यामध्ये लगेच आलं लसूणची पेस्ट टाकून घेणार आहे. छान असा मस्त त्याला फोडणी बसलेली आहे. आणि आता ही आलं लसूणची पेस्ट आहे, थोडीशी जाडसरच वाटून घ्यायची आहे, जास्त एकदम बारीक त्याची पेस्ट बनवायची नाही. तर मिक्सरला 1 ते 2 वेळा फिरवून घ्यायचं आणि पाणी न टाकता ही आपल्याला बनवायची आहे. आता त्यामध्ये लगेच मी 2 मिडियम आकाराचे कांदे उभे कट करून घेतलेले होते, तर ते कांदे टाकत आहे. आणि छान असे कांदे आपल्याला कलर चेंज होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तर कांदा असा गुलाबीसर आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा, रेशनिंगच्या तांदळाचा भात खूप छान होतो. आणि आता मी यामध्ये टोमॅटो आणि सोयाबीन थोडंसं भिजत टाकलं होतं, सोयाबीन पण टाकलेलं आहे. आणि या ठिकाणी आता बटाटा मी कापून घेतलेला होता, तो पण धुवून ठेवला होता. तर मी सर्व साहित्य बाजूला धुवून ठेवलेलं होतं, मग आपल्याला अगोदर धुवून ठेवलं की पटपट आपल्याला ते त्यामध्ये टाकता येतं. तर अशा पद्धतीने हे सर्व साहित्य छान आता असं मिक्स करून घेत आहे. आणि त्यामध्ये लगेच मी घरगुती तिखट जे आहे आपलं ते टाकलेलं आहे 1.5 चमचा. आणि जो फ्राईड राईस मसाला होता तो टाकलेला आहे, ती पूर्ण पुडी टाकलेली आहे 10 रुपयाची. आणि आता मुगाची डाळ टाकलेली आहे आणि बघू शकता तुम्ही या ठिकाणी. आणि छान असं परतून घ्यायचं आहे. तांदूळ पण त्यामध्ये टाकलेले आहेत मी आता. आणि मस्त असं 3 ते 4 मिनिट परतून घेतल्याच्या नंतर वरून फ्रेश अशी कोथिंबीर टाकायची आहे. आणि पाण्याचं प्रमाण आपण तांदूळ जेवढा घेतला त्याच्या दुप्पट टाकायचं आहे. समजा 1 वाटी जर तांदूळ घेतलेला असेल तर 2 वाटी तांदूळ 2 वाटी पाणी टाकायचं आहे त्यामध्ये. आणि तसं जर समजत नसेल तर कुकरमध्ये तांदळाच्या वरती एक आपल्या बोटाचं जे अर्ध बोट असतं तिथपर्यंत पाणी वर येईल असं त्या बजेटमध्ये आपण त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता मी कुकरचं झाकण लावून शिट्टी करायला ठेवलेली आहे. आणि आता इकडे आपण गरमागरम भातासोबत काहीतरी आपल्याला तळून घ्यायचं, तर त्यासाठी मी या ठिकाणी बॉब्या तळत आहे. तर कढईमध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवलं होतं आणि अगोदर एक बॉबी टाकून बघितली तेल गरम झाले का नाही. थोडंसं तेल गरम झालेलं आहे. आता मी त्यामध्ये बॉब्या छान अशा तळून घेते. गरमागरम भातासोबत तुम्ही काहीही तळू शकता, पापड वगैरे, कुरडई. तर ह्या माझ्याकडे बॉब्या शिल्लक होत्या, म्हटलं चला काहीतरी त्याचा उपयोग होईल म्हणून त्या बॉब्या पण तळून घेत आहे. तर तिकडे माझ्या कुकरच्या शिट्ट्या पण होत आहेत आणि इकडे मी हे छान असं तळून घेत आहे. तर 3 ते 4 शिट्ट्या झाल्या की लगेच कुकर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि लगेच कुकरचं झाकण आपल्याला उघडायचं नाही. गॅस बंद केल्याच्यानंतर साधारण एक 5 मिनिटांनी पूर्ण हवा त्याची एकदम गेली पाहिजे कुकरची. आपण हाताने कुकरची हवा घालवायची नाही. तर बघा तुम्ही अशा पद्धतीने करून एकदा नक्की छान होतं भात. आणि तीन शिट्ट्या झाल्या पाहिजेत कुकरच्या. चौथ्या शिट्टीला लगेच गॅस बंद करायचा आणि 5 मिनिटांनी कुकरचं झाकण आपण उघडून बघायचं. तर एकदम छान आणि सुंदर असा मस्त वास येत होता भाताचा. तर तुम्ही बघू शकता मी या ठिकाणी झाकण उघडलेलं आहे आणि मस्त असा आपला सोयाबीन पुलाव म्हणा किंवा khichdi भात म्हणा एकदम छान झालेला आहे आणि इतका मस्त सुवास सुटलेला आहे आणि गरमागरम वाफा निघत आहेत. आणि khichdi भात गरमागरमच खायला चांगला लागतो. तर गरम गरम असा आपण ताटामध्ये घ्यायचा आहे आणि थोडंसं पसरून घ्यायचं आहे, कारण जेणेकरून तो पटकन थंड होतो. आणि त्यासोबतच आपल्याला ह्या बॉब्या छान अशी बॉबी तळून घ्यायची आहे मस्त. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि अशा छान छान रेसिपी किंवा छान छान ब्लॉग तुम्हाला आता गणपती आलेले आहेत, आता येणारच आहेत थोड्या दिवसात, तर असे छान छान व्हिडिओ बघायला भेटतील. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.